ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महानगरपालिका प्रशासन नावानं, सोलापूरच्या खासदारांच्या नावानं, रेल्वे प्रशासनाच्या नावानं, महानगरपालिका प्रशासनाच्या नावानं.
आज राखेलची टँकर होती, ती घरात घुसून छेनी 22 वर्षाचा मुलगा माझा अपघातीत गेला. म्हणजे रोड बारीक आहे म्हणून, रोड मोठा नाही म्हणून या रोडमुळं घरात गाडी घुसलेली आहे. आम्हाला भीती आहे की उसाचे ट्रॅक्टर चालतात, वाहन चालतात, त्याच्यामुळे गाड्या घरात घुसते ती. हेच माझा नमस्कार आहे.
आसरा पुलावरती नेहमी वारंवार ॲक्सिडेंट होत असतात. रस्ता रुंदीकरण कमी असल्यामुळे आजपर्यंत करतो करतो म्हणून गेले 4 वर्ष झाले नादी लावले. इथे 4 वर्षात 4 मेलेत, गाड्या पलट्या होतात, ऊसाची गाडी पलटी होती. येण्या जाणाऱ्यांच्या रोज एक दोन एक दोन ॲक्सिडेंट असतात. त्याला कुणी बघणार नाहीत. कुणी नुसते रेल्वेवाल्यांनी म्युन्सिपाल्टीवर ढकलते, म्युन्सिपाल्टी कारभारावर ढकलते. कुणी याच्याकडे दाद घ्यायला तयार नाही. तेव्हा रस्त्यात लवकरात लवकर रस्ता रुंदीकरण व्हावा.
धुळे सोलापूरला जोडणारा मुख्य मार्ग म्हणजे हा आसरा रेल्वे ब्रिज. गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास 5-6 वर्षापासून आसरा ब्रिज रुंदीकरणासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विविध आंदोलन करण्यात आली. त्यामुळे 2021 साली आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नाने नितीनजी गडकरी यांनी या पुलाच्या रुंदीकरणासाठी सुमारे 35 कोटीचा निधी मंजूर केला. 2021 पासून हा निधी मंजूर असताना सुद्धा या आसरा पुलाचे रुंदीकरणाचे काम रखडलेले होते. वारंवार संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्याचा पाठपुरावा केला असता या ठिकाणी मुख्य जलवाहिनीचं असल्या कारणामुळे या पुलाचे काम रखडलेले आहे. त्यामुळे हे जिथं मुख्य जलवाहिनी आहे ती जलवाहिनी स्थलांतरित लवकरात लवकर करून आसरा पुलाचं काम मार्गी लागण्यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या आसरा चौकामध्ये बोंबाबोंब आंदोलन करीत आहोत. तसेच या अरुंद पुलामुळे या ठिकाणी 4 जणांचा बळीसुद्धा गेलेला आहे. ऊसाची जड वाहतूक या ठिकाणी सुरू असते. त्या जड वाहतुकीचे ट्रॅक्टर त्या ऊसासहित खाली पडल्यामुळे दोघा जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आसरा चौक ते विजापूर रोड हा रस्ता मॉडर्न रस्ता करावा अशी आमची संभाजी ब्रिगेडची वतीने मागणी करण्यात येत आहे. आगामी काळामध्ये जर आपण तात्काळ हालचाल करून आसरा ब्रिज रुंदीकरणाचं काम हाती न घेतल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करून आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.